नमस्कार, Jyoti the house queen चॅनलवर मी ज्योती तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत ताक मसाला आणि त्यापासून मसाला ताकही बनवणार आहोत. तर हा मसाला एकदा केला तर तीन ते चार महिने अगदी व्यवस्थित टिकतो आणि अगदी अप्रतिम चव आहे या मसाल्याची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये मी तीन चमचे जिरे टाकून घेत आहे. दुकानामध्ये जो ताक मसाला भेटतो अगदी तशीच चव आहे या ताक मसाल्याची, तर नक्की बनवा तुम्ही. तीन चमचे जिरे, तीन चमचे बडीशेप, ही जाडी बडीशेप आहे, एक चमचा ओवा, पोहे खाण्याचा चमचा घेतलेला आहे मी इथे मी. तर एक छोटी वाटी इथे मी सुकवलेला कढीपत्ता घेतलेला आहे. हा कढीपत्ता मी दोन दिवस घरामध्ये सुकवलेला आहे. याऐवजी तुम्ही फ्रेश कढीपत्ताही वापरू शकता, पण त्यामुळे मसाला लवकर खराब होईल. तर दोन इंच मी इथं दालचिनी घेतलेली आहे, सहा ते सात लवंग घेतलेले आहे आणि वीस ते पंचवीस मिरे घेतलेले आहे, काळे मिरे. तर अगदी मंद आचेवरती आपल्याला हा पूर्ण मसाला छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवरतीच हे सर्व भाजायचं आहे आपल्याला, कारण सर्व मसाले कोरडे मसाले आहेत हे आणि सुकवलेले मसाले आहेत, त्यामुळे अगदी पटकन भाजले जातात. तर दालचिनीचे इथे मी तुकडे करून घेतलेले आहेत. तर कढीपत्ता हा सावलीमध्ये सुकून घ्यायचा आहे आणि अगदी मंद आचेवरती हे तीन ते चार मिनिटं आपल्याला मस्त असा हा मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजतानाच घरामध्ये अगदी छान असा सुगंध दरवळतो. तर पाहू शकता आपल्या मसाल्याचा कलरही बदललेला आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. तर मसाला आपला हा भाजून झालेला आहे, पाहू शकता. तर याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. तर हा मसाला पूर्ण थंड झालेला आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला मी टाकून घेत आहे. तर पूर्ण मसाला यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता एक चमचा यामध्ये पुदिना पावडर टाकले टाकलेले आहे. पुदिनाही मी घरामध्ये सुकवलेला आहे. तर चाट मसाला इथे मी एक चमचा वापरलेला आहे. तुमच्याकडे जर चाट मसाला नसेल तर तुम्ही आमसूल पावडरही वापरू शकता. तर दोन चमचे इथे मी सेंधव मीठ वापरलेलं आहे, म्हणजेच काळं मीठ, आणि एक चमचा साधं मीठ इथे वापरलेलं आहे. एक चमचा धने पावडर. हे याला झाकण लावून छान असे बारीक पावडर याची बनवून घ्यायची आहे आपल्याला. तर पाहू शकता किती लवकर आपला हा मसाला पटकन असा तयार झालेला आहे.
आणि अगदी अप्रतिम चव आहे या मसाल्याची. अगदी बारीक अशी पावडर बनवून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
मार्केटमध्ये जसा मसाला भेटतो अगदी तशीच चव आहे याची.
एकदा बनवला तर तीन ते चार महिने तुम्हाला पाहायची गरज नाही. जेव्हा पाहिजे तेव्हा फक्त ताकामध्ये एक चमचा मसाला टाकायचा, अर्धा चमचा तुम्हाला पाहिजे तसा, आणि मस्त असा आपला मसाला ताक लगेच तयार होतो. ठेवताना एकदम हवाबंद काचेच्या बरणीमध्ये हे ठेवायचं आहे, म्हणजे मस्त टिकतो हा मसाला. पाहू शकता कलरही किती सुंदर असा आलेला आहे या मसाल्याला. चला तर आता आपण बनवूया मसाला ताक. तर मसाला ताक बनवण्यासाठी इथे मी दही घेतलेलं आहे तीन ते चार चमचे. तर रवीने छान असे घुसळून घ्यायचं आहे. खूप छान लागतं हे मसाला ताक. तर रवीने छान असं घुसळून झालेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता परत आपल्याला हे छान असं घुसळून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाण्याचा वापर कमी जास्त करू शकता. तर यामध्ये मी परत थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण जो ताक मसाला बनवलेला आहे तो टाकून घेत आहे अर्धा चमचा. इथे मी दोन ग्लास ताक बनवत आहे म्हणून मी अर्धा चमचा टाकलेला आहे. माझा चमचा थोडासा मोठा आहे. तर अगदी थोडीशी बारीक कट केलेली मिरची टाकलेली आहे, हिरवी मिरची, आणि बारीक कट केलेली थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हाला पाहिजे असं असेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर आणि मिरचीचा वापर करू शकता, नाही केला तरीही चालेल. आणि छान असं रवीने मिक्स करून घ्यायचं आहे.
तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
तर आपलं हे मसाला ताक परफेक्ट असं तयार झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर मी ग्लासमध्ये सर्व करत आहे, पाहू शकता. तर पाहू शकता किती पटकन आपले हे मसाला ताक तयार झालेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही दही, पाणी आणि मसाला मसाला आपण जो ताकाचा मसाला बनवला आहे तो डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून डायरेक्ट मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता. अगदी काही सेकंदामध्येच आपलं मसाला ताक तयार होतं. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की हा मसाला बनवा आणि नक्की मसाला ताक बनवून प्या तुम्ही घरच्या घरी. अगदी जे बाहेर भेटतं मसाला ताक अगदी तशीच चव आहे. एकदा बनवलं तर तीन ते चार महिने पाहायची गरज नाही. पाहिजे तेव्हा तुम्ही फक्त ताकामध्ये मसाला टाकायचा आणि आपलं मसाला ताक तयार. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिली ग्रुपमध्ये नक्की शेअर करू शकता. चला तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.